नमस्कार, माझे नाव कुमारी अनन्या विलास पवार. माझ्या गटाचे नाव विक्रम साराभाई गट. शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्र शाळा Savdav नंबर एक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. लॅबचे नाव solar operated robotics coding artificial intelligence प्रयोगशाळा Savdav नंबर एक. योजनेचे नाव सिंधुदुर्ग जिल्हा वार्षिक योजना. आमच्या शाळेत रोबोटिक्स लॅब आहे. तिथे आम्ही फक्त शिकत नाही तर भन्नाट मज्जा करतो. आम्ही रोबोट बनवतो, अगदी स्वतःच्या हातांनी. कधी त्याचे हात पडतात, कधी पाय वाकडे होतात, पण तेच तर मजा आहे. कोडिंग शिकतो म्हणजे सं संगणकाला आणि रोबोटला सांगतो, अरे पुढे जा, अरे थांब, अरे वळ ना. प्रोजेक्ट करताना नवीन आयडिया येतात. कधी आयडिया झकास असते, कधी एवढी भारी की स्वतःलाच हसू येतं. भविष्यातील मोठ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न. आम्ही असा रोबोट बनवणार आहोत जो रस्त्यावर वाहनांनी वाहनांची गर्दी आणि अपघात टाळेल. I R sensor, ultrasonic sensor आणि कॅमेरा वापरून ट्रॅफिक ओळख ओळखेल. वाहनांमधील अंतर मोजून अहो गाडी हळू चालवा असा इशारा देईल. अपघात होऊ शकणाऱ्या जागा आधीच ओळखून सिग्नल कंट्रोल करेल. I R sensor वस्तू किंवा वाहन आहे का हे ओळखायला. अल्ट्रासोनिक सेन्सर अंतर मोजायला म्हणजे धडक टाळायला. लाईट सेन्सर रस्त्यावर प्रकाश कमी जास्त झाला तर त्या त्यानुसार काम करायला. टच सेन्सर रोबोटला अडथळा आला लागला की तो अरे बाबा म्हणेल. उष्णता तपासायला. रोबोट आपल्या म्हण म्हणण्यानुसार वागायला लागला की आम्हाला वाटतं हा तर आपला छोटा भाऊच आहे.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।
मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू,
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू।
ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन।
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से,
तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से.
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू,
पहुंचू मैं जहां भी मेरी बुनियाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन,
ऐ वतन मेरे वतन.
वंदे मातरम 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 वंदे मातरम.